आता आपण माती मिक्स करून घेतली आहे, तर आपल्याला हे कांदे मातीमध्ये लावायचे आहेत. नवीन काम आलं, चला करूया. तर आपण असे जवळजवळ हे सर्व कांदे लावून घ्यायचे आहेत असे. सर्व कांदे अशा प्रकारे लावून घेऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे बॅगमध्ये आपण सर्व कांदे लावून घेतलेत. आता त्याच्यावर थोडी थोडी माती टाकायची, खत टाकायचं आणि पाणी टाकायचं. अशा प्रकारे कांदे लावून आपण वरच्यावर माती टाकून घेतली आहे. आता काहीच दिवसात त्याच्यावर जी कांद्याची पात आहे ती वरती आपल्याला आलेली दिसेल. पण कांदे लावल्यानंतरचा हा पाचव्या दिवसाचा व्हिडिओ आहे. ग्रोथ बघा, जे आपण जे कट करून लावलेलं होतं हा त्याचा परिणाम आहे. असं वाटतच नाही की आज पाचवा दिवस आहे आणि एवढी चांगली ग्रोथ झालेली आहे.